घरी लागू तितका चिचा आहे, तिथे असणार नाही. मायराचे गोड लागते. काय बाळा, ट्रॅक्टर खेळतोय? बंद आहे ते तर, चावी नाही त्याला. चावी आहे? काढू नको हा, काढू नको, चावी नको काढू. चलो चलो पटापट. हे नवं आहे आणि हे जुनं आहे का? ठीक आहे. चोरोटे आहे सगळे, चोरोटे. इकलेल्या चिचा घेऊन चालले.
चला, तुम्ही पण यायचं आमच्या सोबत.
<laughs> अजून आला पाहिजे, चिचावाला आला पाहिजे तो.
त्याच्यात बी जागा नाही आहे.
नाही, भरले.
भरलेलं ते. आता बस झाले ना, किती व्यस्त.
अरे, एक बॅग भरली ना पूर्ण. किती घेता? दुकान मांडणे काय जत्रामध्ये जाऊन? एक जण इकडून, एक जण तिकडून.
चला.
ए, चिचा घ्या चिचा. जा जत्रामध्ये गाडी मांडा तुमची आता. अरे, भोंगा घे.
आमच्या सोबत अजून विकायला. चला चला.
हा, ये चिचा घ्या चिचा. चिचा घ्या चिचा.
चिचा घ्या चिचा म्हण. चिचा घ्या चिचा म्हण ना.
म्हण म्हण.